माझं नाव प्रीती रमेश सोनार आहे. मी इयत्ता दहावीची विद्यार्थी आहे. आज शिवजयंतीनिमित्त मी इथे एक भाषण सादर करणार आहे. कृपया करून माझे भाषण शांतचित्ताने ऐकावे अशी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती या आमच्या रक्तात वाहते राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो झांज घोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची नजर गरुडाची चाल, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, नीट ऐका बरं का, ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला ही एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागली, पण मात्र शिवाजी महाराजांच्या फक्त पन्नास वर्षांच्या कालावधीमध्ये त्यांनी जेही किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग राजांनी केलेले हे काय आहे? ब्रिटिश लोक ओम या शब्दावरती संशोधन करतायत की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते. अरे मला तर असे वाटते की खरा संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवा, कारण हे नाव घेताच शरीरावरती शहाणे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. जर सूर्य नारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, आणि जर छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. जब बांधकर पगडी शिवाजी महाराज तैयार होते, जब बांधकर पगड़ी शिवाजी महाराज तैयार होते, जब उठाकर तलवार घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. सन एकोणीसशे पन्नास मध्ये शिवाजी महाराजांचे सात मराठे लढले अफजल खानाच्या एकोणीसशे पन्नास माणसांसोबत. वेडात मराठे वीर दौडले सात, त्या वीरांना मानाचा मुजरा. जाता जाता फक्त एवढंच म्हणेन, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून दुसऱ्या कोणापुढेही झुकत नाही. जय भवानी, जय शिवाजी.